नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर स्वागत आहे. तुमचा भूगोलाचा अभ्यास किती पक्का आहे हे तपासण्याची आजची वेळ आहे. आज आपण पाहणार आहोत भारतातील 10 प्रमुख धरणे आणि त्यांची वैशिष्ट्य. प्रत्येक प्रश्नासाठी तुम्हाला मिळतील 5 सेकंद. पाहूया तुम्ही 10 पैकी किती उत्तरे बरोबर देताय. चला तर मग सुरू करूया. प्रश्न क्रमांक 1. कोयना धरण कोणत्या राज्यात आहे? तुमचे पर्याय आहेत. तुमची वेळ सुरू होतीये आत्ता. आणि बरोबर उत्तर आहे बी, महाराष्ट्र. मित्रांनो, सातारा जिल्ह्यातील हे धरण कोयना नदीवर आहे आणि यालाच महाराष्ट्राची भाग्यरेखा असेही म्हणतात. पुढचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. भारतातील सर्वात उंच धरण कोणते आहे? याचं अचूक उत्तर आहे सी, टिहरी. लक्षात ठेवा, उत्तराखंडमधील भागीरथी नदीवर असलेले हे धरण 260.5 मीटर उंच आहे. हे जगातील सर्वात उंच धरणांपैकी एक आहे. प्रश्न तिसरा, सरदार सरोवर धरण कोणत्या नदीवर बांधले आहे? याचं उत्तर आहे सी, नर्मदा. हा प्रकल्प गुजरातमध्ये आहे आणि विशेष म्हणजे जगातील सर्वात उंच पुतळा स्टॅच्यू ऑफ युनिटी याच धरणाजवळ उभा आहे. चौथा प्रश्न, हिराकुंड धरण कोणत्या राज्यात आहे? बरोबर उत्तर आहे बी, ओडिसा. हे धरण महानदीवर असून हे जगातील सर्वात लांब मातीचे धरण आहे. याची भव्यता खरोखर पाहण्यासारखी आहे. पाचवा प्रश्न, नागार्जुन सागर धरण कोणत्या नदीवर आहे? याचं उत्तर आहे ए, कृष्णा. हे धरण तेलंगणा आणि आंध्र प्रदेशच्या सीमेवर आहे. हे दगडी बांधकाम असलेल्या जगातील सर्वात मोठ्या धरणांपैकी एक आहे. सहावा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर, राणा प्रताप सागर धरण कोणत्या राज्यात आहे? आणि उत्तर आहे सी, राजस्थान. चंबळ नदीवर बांधलेला हा प्रकल्प राजस्थानमधील रावत भाटा येथे आहे. पुढचा प्रश्न सोलापूरकरांसाठी खास आहे. उजनी धरण कोणत्या नदीवर आहे? अगदी बरोबर, उत्तर आहे ए, भीमा. यालाच यशवंत सागर म्हणतात. विशेष म्हणजे इथे दरवर्षी हजारो फ्लेमिंगो पक्षी येतात. भारतातील पहिला मोठा बहुउद्देशीय नदी प्रकल्प कोणता? उत्तर आहे बी, दामोदर व्हॅली. स्वतंत्र भारताचा हा पहिलाच प्रकल्प 1948 मध्ये सुरू झाला होता. प्रश्न नववा, गांधीसागर धरण कोणत्या नदीवर आहे? उत्तर आहे बी, चंबळ. हे धरण मध्य प्रदेशात आहे आणि चंबळ नदीवरील महत्त्वाच्या प्रकल्पांपैकी एक आहे. आणि शेवटचा प्रश्न, तुंगभद्रा धरण कोणत्या राज्यात आहे? याचं उत्तर आहे सी, कर्नाटक. हे धरण तुंगभद्रा नदीवर असून हा कर्नाटक आणि आंध्र प्रदेशचा संयुक्त प्रकल्प आहे. तर मित्रांनो, हे होते भारतातील 10 प्रमुख धरणांवर आधारित प्रश्न. तुमचे 10 पैकी किती प्रश्न बरोबर आले? आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच ज्ञानवर्धक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत अभ्यास करत रहा. धन्यवाद.